Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदाळे. अ, आज आपल्यासाठी एक अष्टपैलू व्यक्तिमत्व घेऊन आलेलो आहे, जे की धाराशिव येथील भाई उद्धवराव पाटील औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे अ, शिल्प निदेशक म्हणून काम करत आहेत. आणि त्याचबरोबर ते अ, अष्टपैलू व्यक्तिमत्व का म्हटलो, कारण अ, ज्यावेळेस आपण गप्पा मारणार आहोत त्यांच्याशी त्यावेळेस तुम्हाला हे व्यक्तिमत्व आपण अ, उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यावेळेस तुम्हाला नक्कीच लक्षात येईल की खरंच एका अष्टपैलू आणि ऑलराऊंडर अशा व्यक्तिमत्वाशी आज आपण अ, संवाद साधतोय. अ, सर, तुमचं विश्व विशाल न्यूजमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सर, काय सांगाल तुम्ही, खरं तर देशामधले पहिले अ, शिल्पनिदेशक म्हणून तुम्ही अ, तुमची निवड झालेली आहे किंवा त्या का त्या पदावरती तुम्ही कार्यरत आहात. ऑल इंडिया लेवलमध्ये अ, पूर्ण भारत देशामध्ये तुम्ही पहिल्यांदा शिल्पनिदेशक म्हणून काम करताय, काय सांगाल?
मी भाई उद्धवराव पाटील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव येथे शिल्पनिदेशक या पदावर गेल्या सोळा वर्षापासून अविरत सेवारत आहे. मध्यंतरी माझी बदली बीडला झाली होती, त्यावेळेला मी वडवणीला होतो, त्यानंतर वाशीलाही होतो, आता परत धाराशिवला आलेलो आहे.
बरं. हो.
माझं मूळ गाव ईट आहे, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बरं.
औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये काम करत असताना गेल्या सोळा वर्षामध्ये मी अनेक चढ उतार पाहिले.
हं, हं, हं.
I T I म्हणजे काय आहे तर चटकन नोकरी देणारं प्रशिक्षण म्हणून I T आयची आजही ओळख आहे.
आहे, बरोबर.
ग्रामीण भागामध्ये ज्या वेळेला विद्यार्थी दहावी पास होतात त्यावेळेला त्यांच्यासमोरचा जर पहिला उत्तम पर्याय जर कोणता असेल तर तो हा I T आयचा असतो.
हं, हं. हं, हं. बरोबर.
ज्या वेळेला एखादा विद्यार्थी दहावी पास होतो त्यावेळेला दहावी पास झाल्यानंतर त्याच्यासमोर अनेक शिक्षणाचे आणि व्यवसाय करण्याचे मार्ग उपलब्ध असतात.
हं, हं, हं.
त्यापैकी हा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा म्हणजेच I T आयचा नोकरी देणारा, स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन देणारा हा एक राजमार्ग म्हणून ओळखला जातो. तसं I T I हे काही नवीन नाही आहे, अगदी इंग्रजांच्या काळापासून I T I अस्तित्वात आहे.
बरोबर. हां, हां, हां. आहे.
आमच्या काही संस्था अगदी शंभर वर्ष जुन्या आहेत.
हो.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव जी आता फार मोठं व्यक्तिमत्व भाई उद्धवराव पाटील यांच्या नावानं ओळखली जाते.
हो. नक्कीच.
भाई उद्धवराव पाटील यांनी आपल्या कार्याचा ठसा आपल्या जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे तर सबंध देशात उमटवला आणि त्यांचं नाव हे या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला दिलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आम्हाला त्यावेळी खूप आनंद झाला की ज्यावेळेला हे नावसुद्धा या संस्थेला दिलं गेलं.
हो. खरं तर सर, तुम्ही I T I जो आहे अ, तो नोकरीचा एक राजमार्ग म्हटलात, पण आताच्या अ, परिस्थितीमध्ये असेल किंवा अगदी पहिल्यापासूनच I T I म्हणजे अ, अ, असं समजलं जातं की तो विद्यार्थी म्हणजे कमी मार्काचा अ, किंवा अगदी आता काही करायला येत नाही म्हणून मग I T I करायचा, अशी पण अ, लोकांचं म्हणणं आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता यावर्षी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्रवेश सुरू आहेत आणि तुम्ही जर या प्रवेशांचा थोडा सर्वे केला किंवा या प्रवेशांकडे थोडं लक्ष दिलं तर तुम्हाला असं जाणवेल की अगदी पंच्याण्णव टक्क्याचा सुद्धा विद्यार्थी I T आयला येतो.
हं. हं, हं. बरं.
आमच्याकडचा electrician, wireman, motor mechanic, COPA हे जे ट्रेड आहेत ह्यांना खूप मेरिट असतं.
बरं.
अगदी विद्यार्थी नाराज होऊन परत जातात.
हं.
एक काळ तर असा होता I T आयचा की लाईन लावून प्रवेश होते आणि आजही I T I ही एकमेव महाराष्ट्र शासनाची, केंद्र शासनाची जागतिक स्तरावरची शैक्षणिक प्रणाली आहे की जिथे शंभर टक्के ॲडमिशन होतात, शंभर टक्के विद्यार्थी पास होण्याची शक्यता असते आणि त्याला शंभर टक्के नोकरी मिळतेच.
हं, हं. बरं. हं, हं, हं. हं, हं, हं. शक्यता असते.
I T आयचा विद्यार्थी पडून राहत नाही.
बरं.
आता कसं आहे, I I T आणि I T आयमध्ये काय फरक आहे, तर आईच्या फक्त जागेचा फरक आहे.
हां, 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 हां.
आपलं सर्वांचं लक्ष काय असतं की मुलाला I I टीला पाठवायचं आहे.
हं. हो.
I I टीला मग ते कोटाला पाठवतात, दिल्लीला पाठवतात, पुणे, मुंबई, आपल्याकडं लातूर हा सुद्धा एक वेगळा पॅटर्न आहे, लातूरचा शिक्षणाचा पॅटर्न आहे.
हो, हो, हो.
पण हे शिक्षण घेण्यासाठी खर्च किती येतो, कालावधी किती लागतो, ह्याचा जर तुम्ही विचार केला तर आता सध्याच्या काळामध्ये नव्वद टक्के मार्क मिळणं हे कॉमन झालेलं आहे.
हं, हं. हं. कॉमन झालेलं आहे.
कारण दहावीच्या विद्यार्थ्याला वीस मार्क हे शाळेमध्ये दिलेले असतात, त्यांची ऐंशी मार्काचीच त्या माझ्या दृष्टीने परीक्षा होते.
हो, हो, हो. परीक्षा असते.
आणि सध्या या काळामध्ये स्पर्धा इतकी वाढलेली आहे की प्रत्येक विद्यार्थी हा शाळेमध्ये तयार होतो, काही बाहेर कोचिंगमध्ये तयार होतो, घरी विद आईवडीलही शिकवत असतात, मोठे भाऊ बहिणी शिकवत असतात.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
सगळ्यांच्या मार्गदर्शनामुळे आपल्या राज्याचा आणि देशाचा शिक्षणाचा स्तर जो उंचावलेला आहे, त्यामुळं अगदी मला तर सांगायला आनंद होतो की मुलींची टक्केवारी खूप आहे.
हं. हं. काय बोलताय?
आमच्याकडं आता ज्या मुली येत आहेत ह्या सगळ्या सत्तर टक्क्याच्या पुढच्या येत आहेत, सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के.
हं. बरं.
अगदी माझ्याकडे आता काही मुली आल्या होत्या की नव्वद टक्के मार्क आहेत, ब्याण्णव टक्के मार्क आहेत, आम्हाला इलेक्ट्रिशियन ट्रेड घ्यायचा आहे, आम्हाला computer operator and programming assistant म्हणजे कोपा ट्रेड घ्यायचा आहे.
हं, हं, हं. हो. हो, हो.
विशेष करून कसं आहे की I T आयला शिक्षण ज्यावेळेला तुम्ही घेता त्यावेळेला तुमचं एंट्री लेवलचं वय आहे हे सोळा आहे.
ओके.
दहावीनंतर विद्यार्थी येतो, म्हणजे दहावीला ज्यावेळेला विद्यार्थी असतो त्यावेळेला तो सोळा वर्षाचा असतो.
हो, हो.
आमचा कोपा ट्रेड एक वर्षाचा आहे, एस पी आहे, डी टी पी आहे, हे एक वर्षाचे ट्रेड आहेत.
हं, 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 हं. हं, हं, हं.
वेल्डर आहे, काय कार्पेंटर आहे, हे सगळे ट्रेड जे आहेत ते फक्त एक वर्ष, म्हणजे सतराव्या वर्षीच त्याला नोकरीचा चान्स तयार होतो.
हं, हं, हं. बरोबर. नोकरी संधी मिळते.
सतराव्या वर्षी तो अप्रेंटिसशिपला जाऊ शकतो आणि अप्रेंटिसशिपमध्ये नॅप्स मॅप्स नावाची केंद्र आणि राज्य शासनाची योजना आहे.
हं, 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 हं.
अगदी सांगायला मला खूप आनंद होतो की यावर्षी साधारणपणे वीस कोटीपेक्षा जास्त रक्कम आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या बी टी आर आयमधून धाराशिव जिल्ह्यासाठी वाटप झालेली आहे.
हं. ओके.
राज्य शासन आणि केंद्र शासन पाच हजार रुपये एका विद्यार्थ्याला दरमहा अप्रेंटिसशिप योजनेमध्ये नोकरी, म्हणजे अप्रेंटिसशिप योजना म्हणजे काय आहे तर ज्या वेळेला एखादा विद्यार्थी I T I pass out होतो त्यावेळेला ऑन जॉब ट्रेनिंग त्याला दिलं जातं.
हं, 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 हं. बर.
शिकाऊ उमेदवारी असं त्याला मराठीमध्ये म्हणतात.
हो हो हो.
अप्रेंटिसशिप ही अतिशय फेमस केंद्र आणि राज्य शासनाची स्कीम आहे.
बर.
यामध्ये लाखो विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेला आहे. खरं तर मी आभार व्यक्त करीन आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजी आणि त्याचबरोबर आमच्या विभागाला एक नवसंजीवनी देणारं व्यक्तिमत्व आम्हाला लाभलं की ज्या व्यक्तिमत्वानी इतक्या योजना आणल्या.
बरोबर. हं, हं, हं. हो. हं. हं, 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 हं.
सर्वात महत्त्वाची योजना त्यांची कोणती असेल तर ती I T आयला शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी विद्यावेतन योजना आहे.
बर.
मी दहा वर्ष धडपडत होतो, अगदी मासा कसा पाण्यामधून बाहेर काढल्यावर तडफडतो तसं मी तडफडत होतो की ह्या विद्यार्थ्यांचं एकोणीसशे त्र्याऐंशी साली दरमहा चाळीस रुपये विद्यावेतन होतं.
हं, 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 हं. हो, तडफडतो. हं, हं. बर.
ते विद्यावेतन दोन हजार एकवीसपर्यंत तेवढंच चाळीसच होतं.
अरे.
चाळीस रुपयामध्ये विद्यार्थी दरमहा एक महिन्याचा खर्च कसा भागू शकेल, तर ते अतिशय नाममात्र होतं.
हं, हं, हं.
आणि आम्हाला सांगायला खूप आनंद वाटतो की या राज्यामध्ये माननीय श्री मंगलप्रभात लोढासाहेब यांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाची धुरा आपल्या हातात घेतली.
हो, हो.
या विभागाचा अभ्यास त्यांनी सुरू केला आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला ग्रामीण आणि शहरी लोकांच्या सोबत जोडण्याचं काम जर कोणी केलं असेल, या दोघांच्यामध्ये जर ब्रिज कोणी तयार केला असेल तर इतिहासामध्ये माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेबांचं नाव हे आता अजरामर झालेलं आहे.
हं, हं. बर.
कारण त्यांनी छत्रपती शाहू महाराज यांच्या नावाने प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्याचं काम सुरू केलं.
हं.
संविधान मंदिर, संविधान मंच जो आहे तो संविधान मंच आमच्या प्रत्येक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आणला.
हं, हं. हं, हं, हं.
नॅप्स मॅप्समध्ये पाच हजार रुपये शासनाचे दिले जातात, ह्याच्यावरती सुद्धा त्यांचं लक्ष आहे.
हं.
आता येणाऱ्या कालावधीमध्ये कारगिल विजय दिवस हा I T आयमध्ये साजरा होणार आहे.
बर.
आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, या ज्या हे काही ज्या महान विभूती होऊन गेलेल्या आहेत या सर्वांचं आत्मचरित्रसुद्धा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना जवळून पाहता येतं.
हो. हं, हं, हं. बरोबर.
संविधानाची काय रचना आहे, संविधानात्मक आपली कर्तव्य काय आहेत, आपले हक्क कोणते आहेत, यांचीसुद्धा जाणीव औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमातून दिली जाते.
हं, हं.
माननीय नामदार माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेब जेव्हापासून या विभागाचा कार्यभार पाहतायत तेव्हापासून माझी त्यांची बऱ्याच वेळेला भेट झाली.
हं, हं, हं. हं.
शिक्षकांना, I T आयच्या शिक्षकांना विद्यापीठाच्या शिक्षकांच्या इतका मानसन्मान मिळावा असं जे जाहीर भाषणामध्ये सांगतात आणि हेही सांगतात की हमें I T I K पुराने दिन वापिस लाने है, ओल्ड is gold म्हणतात.
बर. हं, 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 हं. बर.
आता जग सगळं चाललंय हे नवनवीन तंत्रज्ञानाकडे चाललंय, पण अनेक लोक म्हणतात की old is gold.
हो. हो, हो, हो.
I T I he old शिक्षण प्रणाली आहे, जुनी शिक्षण प्रणाली.
हं, हं. बरोबर.
आमच्याकडे नवीन अत्याधुनिक अभ्यासक्रम आलेत, मात्र आजही सात राज्य ओलांडून आठव्या राज्यातनं म्हणजे दिल्लीतनं ज्याचं प्रमाणपत्र येतं आणि जे जागतिक स्तरावर ज्याला मान्यता आहे ते म्हणजे एन सी व्ही टीचं प्रमाणपत्र आहे.
हां, हां. बरं. हं, हं.
National Council for Vocational Training ही आमची जी एन सी व्ही टी आमचं बोर्ड आहे, पूर्ण देशासाठी एकच बोर्ड आहे.
हं, हं.
जम्मू काश्मीरला गणिताचा पेपर तोच असणार, कन्याकुमारीला तोच असणार, अगदी मुंबईलाही तोच असणार आणि कलकत्त्यालाही तोच असणार.
बरं, बरं, बरं. हो. तोच असणार. ओके.
पूर्ण देशामध्ये ही परीक्षा एकाच वेळेला घेतली जाते, एकाच वेळेला ॲडमिशन केले जातात. साडे चौदा हजारपेक्षा जास्त औद्योगिक प्रशिक्षण संस्था आपल्या देशात आहेत.
हं, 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 हं. बरोबर.
I T I आणि I I टीमध्ये जर काय फरक असेल तर I I T हा जर आपला मुकुटमणी जर तुम्ही मानत असाल तर I T I हा पाया आहे.
हं, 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 हं. नक्कीच.
आपल्या व्यवसाय प्रशिक्षणामुळं आणि कौशल्य विकासामुळं आज हे टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी कुणाच्या जोरावर हे उद्योगपती आहेत? ते फक्त आणि फक्त I T आयच्या विद्यार्थ्यांच्या जोरावर आहेत.
हं, हं. बरं.
I T आयचे जे विद्यार्थी कुशल कामगार म्हणून या कंपन्यांमध्ये जातात, हे विद्यार्थीच कंपन्या चालवतात.
हो.
आत्मनिर्भर भारत माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जी योजना आणलेली आहे, स्किल इंडिया, ह्या ज्या योजना त्यांनी आणलेल्या आहेत ह्या सगळ्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला बळकटी देणाऱ्या योजना आहेत.
हं, हं.
आता अनेक आमचे I T I जे आहेत हे पी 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 योजनेमध्ये, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या योजनेमध्ये कंपन्यांशी जोडले जात आहेत.
हं. बरं.
अनेक कंपन्यासुद्धा आमच्याकडे येत आहेत की आमचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये ते स्वतःहून भर घालत आहेत.
हं, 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 हं.
आमच्याकडे काही सी एस आर फंड्स पण ते देतात.
बरं.
खाजगी कंपन्या, शासन आणि जनता ह्या सर्वांच्यामध्ये ज्या वेळेला मिलाप होतो आणि तो जर मिलाप झाला तर माननीय नरेंद्र मोदीजींचं जे स्वप्न आहे की दोन हजार सत्तेचाळीस साली आपल्या भारताला जागतिक स्तरावर एक नंबर औद्योगिक क्षेत्रामध्ये करायचं, विकसित भारताचं जे स्वप्न आहे, जे पूर्वी डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी बघितलेलं होतं की दोन हजार चौदा साली ज्या वेळेला माननीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झाले त्यावेळेला त्यांनी I T आयच्या जे विभागाचं नाव आहे ते विभागाचं नाव पहिल्यांदा बदललं.
हो. हो, हो, हो. हो. हं. हं, हं. बरं.
कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता हे महाराष्ट्र शासनाचं नाव आहे.
हं, हं, हं.
कौशल्य विकास आणि उद्यमिता हे केंद्र सरकारचं नाव आहे.
ओके.
म्हणजे कसं आहे बघा, आपण पहिलं जे लोक फिजिकली हँडिकॅप होते त्यांना अपंग म्हणायचो, पण मोदीजींच्या संकल्पनेतून त्यांना आपण आता दिव्यांग म्हणू लागलो.
हं, हं. बरोबर. बरोबर.
तसं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचं सुद्धा नाव बदलून त्यांनी आम्हाला कौशल्य विकास आणि उद्यमितेकडं आणलं आणि राज्यामध्ये कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यतेकडं आणलं. अगदी सतरा वर्षाचा मुलगा जो I T I pass होणार आहे त्यालासुद्धा उद्योग करता येऊ शकतो.
बरोबर.
अठराव्या वर्षी तो स्वतःचा उद्योग स्थापन करू शकतो आणि वीस एकविसाव्या वर्षी तो स्वतःचा स्वतःच स्वतःला उद्योजक म्हणून स्थापित करू शकतो.
किंवा नोकरी पण लागू शकते. बरोबर.
इतकी ताकद या I T आयच्या शिक्षणामध्ये आहे. I T आयचं जे शिक्षण आहे हे अतिशय बेसिक शिक्षण आहे आणि हे शिक्षण झाल्यानंतर मुलगा पडून राहत नाही.
हं, हं, हं. बरोबर.
आता तुम्ही म्हणले तसं की बाबा कमी मार्क असलेल्या मुलाला कुठं घालायचं तर I T आयला घालायचं.
हां, हां, हां.
हे बघा कसं आहे, शेवटी आपल्याकडं पैसे नसतील तर आपण काय करतो, सरकारी दवाखान्यात जातो.
बरोबर.
सरकारी दवाखान्यातले डॉक्टर हे वास्तविक पाहता काय असतात, उच्च शिक्षित असतात, M P S C through आलेले असतात आणि गोळ्या औषधंसुद्धा कसे असतात, अतिशय चांगले गोळ्या औषधं असतात आणि मोफत असतात.
उच्च शिक्षित असतात. हो. हो, हो, हो. बरोबर.
फक्त आपला बघायचा दृष्टिकोन काय झालेला असतो की बाबा सरकारी दवाखाना आहे आणि खाजगी दवाखान्यामध्ये काय असतं, साफसफाई चांगली असते, स्वच्छता असते, त्यात त्याला आपण भुलतो.
हां. हं. स्वच्छता असते. हं.
पण लक्षात ठेवा, I I टीला जो मुलगा जाऊ शकत नाही त्याला काही शिक्षण घेण्याचा अधिकार नाही आहे का?
हं.
त्याला उद्योजक होण्याचा अधिकार नाही आहे का?
हं.
त्याला नोकरी घेण्याचा अधिकार नाही आहे का?
हं, हं, हं.
त्याला सुद्धा अधिकार आहे. ज्या मुलांना असं वाटतं की आपल्याला सरकारी नोकरी हवी, आपल्याला खाजगी नोकरी हवी, आपल्याला व्यवसाय करायचा, उद्योजक व्हायचं आहे, अगदी आमच्याकडं अशा यशोगाथा आहेत की ज्यांनी मोठ्या मोठ्या कंपन्या I T आयच्या मुलांनी काढलेल्या आहेत.
हं, हं, हं. बरं.
तुम्ही आता एम I D सीमध्ये जर गेलात तर तिथं मजूरसुद्धा I T I झालेला आहे आणि मालकसुद्धा I T I झालेला आहे.
हं, हं, हं. आय टी I झालेला आहे.
जर एखादा मालक जर I T I झालेला असेल तर तो कंपनी फार चांगल्या प्रकारे चालवू शकतो, कारण त्याला तळातली सगळी माहिती असते, ग्रासरूट लेवलची सगळी माहिती असते.
हं, हं, हं. नक्कीच. बरोबर. बरोबर.
त्यामुळं मी तर नेहमी सांगतो की मैं I T I का दीप हूँ, मुझे घर घर जाना है, घर घर उजियाला लाना है.
ओके. नक्कीच.
अनेक कविता, गाणे आम्ही ह्या I T आयवर लिहिले आणि आता जसं जसं काळ पुढं चाललेला आहे तसं तसं जागतिक स्तरावर औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचं नाव होत आहे.
बरं. हो.
आमचे काही मुलं जर्मनीला चालले, जपानला चाललेत, काही मुलं चायनाला गेलेले आहेत.
बरं. हं, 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 हं.
काय अगदी त्यांना परदेशामध्ये ज्या भाषा शिकवल्या जातात त्या इथं आमच्या विद्यार्थ्यांना भाषा त्या शिकवल्या जातात.
हं, हं.
आता सर्वात जास्त जर डेव्हलपमेंट कुठं होत आहे तर ती इंडियामध्ये होत आहे.
बरं.
आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त डेव्हलपमेंट होत आहे. आत्ता आपण आता एक मध्यंतरी आपण आता पाकिस्तानमध्ये पाकिस्तानवर आता आपण हल्ला केला.
हो, हो, हो.
काय काय त्या ह्याचं नाव होतं, सिंदूर.
अ, सिंदूर. हं.
सिंदूर सिंदूर हे जे काही नरेंद्र मोदीजींनी चालवलं त्या सिंदूरमध्ये आपण बंदुका आपल्या इथं बनतात, गोळ्याही आपल्या इथं बनतात, आता बॉम्बही आपल्या इथं बनतात, अणुबॉम्बही आपल्या इथं बनतात.
हं, हं, हं. हं, हं, हं. हो. हो, हो.
हे सगळं बनवतंय कोण?
हो.
हे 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 लोक काही इंजिनियर लोक काही तिथं जाऊन बॉम्ब बनवत नसतात, बंदुका बनवत नसतात.
आय टी आयवालेच. हं, हं, हं.
कारागीर जे आहेत हे सगळे I T आयचे लोक आहेत. आणि आपल्या खडकीला एक ॲम्युनेशनची फॅक्टरी आहे, तिथं माझे काही विद्यार्थी होते.
ओके.
त्यांनी मला फोन करून त्यातल्या एका विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर म्हणले आम्ही सोळा तास अठरा तास काम केलं आणि आपलं हे जे सिंदूर ऑपरेशन झालेलं आहे या सिंदूर ऑपरेशनला लागणारा जो दारुगोळा आहे हा तयार करायची संधी आम्हाला मिळाली.
बरं. हो. बरं. वाह!
आणि आमचंसुद्धा या युद्धामध्ये देशाच्या सोबत उभं राहण्याचं जे काही स्वप्न होतं की बाबा I T I झाल्यावर काय मिळणार आहे आपल्याला, आता अग्निवीर असेल, आर्मी असेल, नेव्ही असेल किंवा वेगवेगळे पोर्ट्स असतील, इथंसुद्धा I T आयची मुलं जात आहेत.
हं, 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 हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
I T आयच्या मुलांना I T आयचं प्रशिक्षण घेतल्यामुळं नोकरीचे असंख्य मार्ग उपलब्ध आहेत.
बरोबर.
आपण आता बी ए केलेलं आहे, बी कॉम केलेलं आहे, बी एस सी केलेलं आहे. मला काही कुठल्या शिक्षणाला नावं ठेवायचं नाही आहे, पण हे शिक्षण घेण्यासाठी किती वर्ष लागतात?
बरोबर. हां.
साधारण बारावी करायला अठरा वर्ष लागतात, तिथून पुढं ग्रॅज्युएशन करायला तीन वर्ष लागतात, इंजिनिअरिंग करायला चार वर्ष लागतात.
हो, हो, हो. हो.
म्हणजे एकवीस बावीसाव्या वर्षी तुम्हाला उत्पन्न मिळवण्याची संधी उपलब्ध होणार आहे.
हो.
आता हीच संधी जर तुम्हाला तीन चार वर्ष अगोदर उपलब्ध होत असेल तर आमचा इलेक्ट्रिशियन ट्रेड काय वाईट आहे, मोटर मेकॅनिक आहे, वायरमन आहे, फिटर आहे, टर्नर आहे, मशिनिस्ट आहे, ग्राइंडर आहे.
हं. बरोबर, बरोबर. हो.
दीड हजारपेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शिकवले जातात. तुम्हाला जो आवडतो तो कोर्स करा. उदाहरणच तुम्हाला सांगतो, ब्युटी पार्लर हा एक ट्रेड आहे.
हं. बरं.
अनेक मुली आमच्या बेसिक कॉस्मॉटॉलॉजीला प्रवेश घेतात.
बरं, बरं, बरं.
आणि तुम्ही आता दैनंदिन जीवनात बघत असाल, महिलांसाठी सर्वात आवडीचा विषय जर कुठला असेल तर नटणे, थटणे, मेकअप करणे हा आहे.
हं. हो. हो, हो, हो. हो.
मग आता हे मेकअप करणारे मेकअप आर्टिस्ट कोण असतात? तर हे I T I झालेल्या ज्या आमच्या मुली आहेत, ह्या मुली अगदी तुम्हाला लग्नाचा एखादा मेकअप जर करायचा असेल तर कमीत कमी पंधरा हजार रुपये तुम्हाला कुणी देते.
हं, हं. हो, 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 हो.
आणि तुम्ही जर वर्षाचे पंचवीस लग्न केले तर सात सात लाख रुपये तर तुम्हाला घरी बसून मिळतात.
<chuckles> बरोबर.
एक महिना काम आहे फक्त, आणि काम पण कसं आहे, तुमच्या आवडीचं आहे.
हं, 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 हं. हो, हो, हो.
महिलांनी महिलांसाठी काम करायचं आहे.
हो, हो.
काय आता आमच्याकडे ड्रेस मेकिंग ट्रेड आहे, कपडे शिवण्याचा ट्रेड आहे.
हो. बरोबर.
आत्ताच आपल्याकडं आपल्या या जिल्ह्याचे नेते आणि मित्राचे उपाध्यक्ष माननीय श्री राणा जगजितसिंग पाटील यांच्या प्रयत्नातून इथं गारमेंटचं क्लस्टर येत आहे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये.
हं, हं. बरं, बरं, बरं. बरं, बरं.
तर ह्या गारमेंटच्या क्लस्टरमध्ये मोठमोठ्या कंपन्या ह्या कपड्याशी निगडीत ज्या म्हणजे आपले ड्रेस बनवणार आहे, ड्रेस डिझाईन करणार आहेत, मॅन्युफॅक्चरिंग करणार, ह्या कंपन्या इथे येत आहेत.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरोबर.
तर या कंपन्या ज्या वेळेला इथे येणार आहेत त्यावेळेला इथला स्थानिकचा कामगार त्यांना मिळाला पाहिजे. त्यामुळं आमच्याकडचा ड्रेस मेकिंग असेल किंवा फॅशन टेक्नॉलॉजी असेल, हे ट्रेड फार महत्त्वाचे आहेत.
बरोबर.
इथून जे पासआउट झालेल्या मुली आहेत किंवा मुलं आहेत, काय सुईंग कटिंग हा सुद्धा ट्रेड आहे, हे झालेले जे लोक आहेत ते त्यांच्यासाठी इथं फार मोठं सध्याला नोकरीसाठी संधी उपलब्ध होणार आहे.
हं, हं. हो. बरोबर.
त्याचबरोबर कोपा असेल, डी टी पी असेल, एस पी असेल, कारण ह्या कंपन्या सगळ्या आता चालतात, जिथं पाहाल तिथं संगणक आहे.
हो, हो. बरोबर, हो.
कुठं तुम्ही बँकेत जावा किंवा तुम्ही बस स्टँडवर जावा, एअरपोर्टवर जावा, सगळीकडं कॉमन गोष्ट कोणती दिसते तर मोबाईल, टॅब, संगणक आहे, लॅपटॉप आहे.
बरोबर. हो, हो.
आता तर अगदी मोठ्या मोठ्या स्क्रीन आलेल्या आहेत.
हो, हो.
म्हणजे सगळं जग आपलं हे डिजिटल झालेलं आहे. आणि आता आपण प्रेससुद्धा, पहिलं कसं होतं पहा की वर्तमानपत्र सकाळी सातला आठला घरी यायची वाट बघावी लागायची.
हं, हं. हो, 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 हो.
कालांतरानं आम्ही ज्या वेळेला दहावी अकरावीला गेलो त्यावेळेला वेगवेगळे टी व्ही चॅनल्स आले, आज तक असेल किंवा स्टार टी व्ही असेल, हे असे चॅनल आले.
हो, हो.
आणि आता सध्याचा जमाना जो आहे हा जमाना सोशल मीडियाचा जमाना आहे.
बरोबर.
फेसबुक असेल, यूट्यूब असेल, व्हॉट्सअप असेल, आता स्टेटस आलेला आहे.
हं, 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 हं.
व्हॉट्सअपचा जो स्टेटस आहे, यूट्यूबचा स्टेटस आहे, फेसबुकचा स्टेटस आहे, फेसबुकची हिस्ट्री आहे.
हो, स्टेटस आहे. हां. हो, हो. बरोबर.
आपला हा जो प्रवास आहे हा अगदी प्रिंट मीडियापासून आज सोशल मीडियापर्यंत आलेला आहे. आणि या सगळ्या प्रवासामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला संगणकाची आवश्यकता आहे.
बरोबर.
त्यामुळं कोपा ट्रेड हा अत्यंत महत्त्वाचा ट्रेड आहे. सेक्रेटरियल प्रॅक्टिस आहे, डी टी पी आहे.
बरोबर.
हे ट्रेड आपण जर केले तर एक वर्षामध्ये आपल्याला लगेच नोकरी मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे बघा, तुम्हाला इंजिनिअरिंगला जायचं आहे, पॉलिटेक्निकला जायचं आहे, एका सेमिस्टरला पाच विषय आहेत आणि ते इतके अवघड इंग्रजीमध्ये विषय असतात की अनेक मुलांचं इंग्रजी कच्चं असतं, त्यामुळे ते तिकडं मुलं नापास होतात.
हं, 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 हं. हं, हं, हं. बरोबर. नापास होत. हां.
मग ज्याचं इंग्रजी कच्चं आहे किंवा ज्याला अभ्यासापेक्षा उद्योगामध्ये नोकरीमध्ये जास्त रस आहे, नोकरीच मिळवायची आहे तुम्हाला, हेही शिक्षण झाल्यानंतर नोकरी मिळणार आहे, तेही शिक्षण झाल्यानंतर नोकरी मिळणार आहे.
व्यवसाय आहे. हं, हं. नोकरी मिळणार आहे.
उलट हे शिक्षण सोपं शिक्षण आहे, कारण ह्याला कसं आहे, थेरी, प्रॅक्टिकल, मॅथमॅटिक्स एवढे नॉमिनल विषय असतात.
हो.
आणि I T आयला की असं फार काही अभ्यास करायचा, पहाटे उठायचं, अभ्यास करायचा, संध्याकाळी जागरण करायचं, नाईट मारणे ही जी पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची संकल्पना आहे ती काय I T आयला नसते.
हं, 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 हं. एवढं काही हे नाही. हां, हां, हां.
I T आयला दररोज तुम्ही हजर जरी राहिलात तर तुम्हाला चांगले मार्क पडतात.
हो, हो.
सगळ्यात महत्त्वाचा I T आयचा बेस हा आहे की I T आयला प्रॅक्टिकल असतं जास्त.
ओके.
आता समजा एक दिवस आहे आमचा, आठ दिवसाचा जो वेळ आहे, ह्या आठ दिवसा आठ तासाचा जो एका दिवसातला वेळ आहे, ह्या आठ तासामध्ये पाच तास त्याचे प्रॅक्टिकलमध्ये जातात.
त्यामुळे ते तज्ञ बनतात. ओके.
आता इंजिनिअरिंग असेल किंवा पॉलिटेक्निक असेल तर ह्यांना थेरीचे पिरियड जास्त आहेत आणि I T आयला कसं आहे, प्रॅक्टिकलचे पिरियड जास्त आहेत.
ओके.
I T I हा प्रॅक्टिकल ओरिएंटेड आहे.
बरोबर.
तुम्ही वेगवेगळे प्रयोग I T आयमध्ये करू शकता, वेगवेगळे प्रॅक्टिकल्स असतात, जॉब असतात.
हं, हं, हं.
अगदी तुम्हाला कुठं बघायला मिळणार नाहीत अशा मोठ्या मशिनरी I T आयमध्ये बघायला मिळणार. आमचा छोटा जरी I T I असेल तरी मशिनिस्टची एक मशीन पाच लाखाच्या पुढंच आहे.
हं, हं, हं. हो. बरं, बरं, बरं.
आमच्याकडे तुम्ही कॉम्प्युटरच्या लॅबमध्ये आलात तर सत्तर ऐंशी हजार रुपयाच्या पुढे एक कॉम्प्युटर आहे.
हो, हो, हो.
मोठ्या मोठ्या स्मार्ट क्लासरूममध्ये आता चार चार पाच पाच लाखाचे डिजिटल स्क्रीनसुद्धा लावलेले आहेत.
नक्कीच. हो, हो.
अत्याधुनिक मशिनरी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये उपलब्ध आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला अगदी हँड्स ऑन काम करता येतं आणि वेल ट्रेंड पुन्हा शिक्षक आहेत.
हं, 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 हं.
आता आमच्याकडे कसं असतं, ज्या वेळेला एखादा शिक्षक नवीन येतो त्यावेळेला शासन वेगवेगळ्या प्रकारचं ट्रेनिंग त्यांना देतं.
हो. हं, हं, हं.
म्हणजे नुसतं आमचं जे बाहेर शिक्षण झालेलं आहे त्याच्या आधारे आम्हाला इकडं प्रॅक्टिकल ज्यावेळेला आम्ही घेत असतो त्यावेळेला आमच्याकडं लेसन प्लॅन असेल, डेमॉन्स्ट्रेशन प्लॅन असेल, हे सगळे कसे बनवायचे, प्रॅक्टिकल कसे घ्यायचे, ह्याच्यासाठी वेगवेगळे ट्रेनिंग आहे. त्याला सी I T S म्हणतात आणि आर पी एल म्हणतात.
ओके.
आर पी एल हे लहान ट्रेनिंग आहे आणि सी I T S हे मोठं ट्रेनिंग आहे. जसं डी एड बी एड आहे तसं सी I T S आणि आर पी एल आहे.
हं, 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 हं.
आम्हाला त्यासुद्धा परीक्षा I T आयमध्ये आल्यानंतर पास कराव्या लागतात. आता शेवटी कसं आहे, प्रत्येक शिक्षक हा जीवनाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत तो विद्यार्थीच असला पाहिजे, वाचन केलं पाहिजे, नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे ते तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे.
बरोबर. आत्मसात केलं पाहिजे. हो.
मी तर नेहमी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय जे जर्नल असतात ते जर्नल वाचत असतो. माझ्या क्षेत्रामध्ये जे काही नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे.
हो.
आता मला काही लोक प्रेमाने डॉक्टर म्हणतात, सायंटिस्ट म्हणतात.
हो.
मी ह्या स्टेजपर्यंत कसा पोचलो?
हं.
अगदी ग्रामीण भागात ईट हे छोटंसं गाव आहे. माझे आजोबा हे स्वातंत्र्य सैनिक होते आणि देवीदास माधव झरकर हे त्यांचं नाव.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
माझ्या आजोबांनी मला ज्यावेळेला मी लहान होतो त्यावेळेला असे चांगले संस्कार केले की आपल्या देशासाठी काहीतरी करायला पाहिजे, निर्व्यसनी राहायला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं. हं.
त्यावेळेला आपण इंग्रजांच्या म जुलमी राजवटीमध्ये होतो. त्यावेळेला आमचे आजोबा आम्हाला सांगायचे की दररोज पंधरा त्यांना फटके खाण्याची शिक्षा होती.
बरोबर. बरं.
दररोज स सकाळी जाऊन वंदे मातरम म्हणायचे आणि पंधरा फटके खाऊन घरी यायचे.
<chuckles> बरं.
काय मग ते आम्हाला पाठ दाखवायचे की माझ्या पाठीवर आणखी वळ आहेत, हे वळ कोणाचे आहेत, तर आम्ही पारतंत्र्यात होतो ह्याची एक ती निशाणी आहे असं ते सांगायचे.
हं. बरं.
गळ्यामध्ये पेटी अडकवायची आणि सुमधुर देशावरचे गाणे गायचे. देशप्रेम जर कोणाकडून आम्ही शिकलो असेल तर ते मी माझ्या आजोबाकडून शिकलो.
नक्कीच, नक्कीच.
आणि आजोबांच्या ज्या वेळेला म्हणजे त्यांचं देहावसान झालं त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं की विद्यार्थी हाच आपल्याला देव मानायचा आहे, विद्यार्थ्यामध्येच आपल्याला पांडुरंग आपला बघायचा आहे आणि I T I हीच आपली पंढरी आहे.
हं, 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 हं. बरोबर.
मी माझ्या पंढरीत आहे आणि मी माझ्या पांडुरंगासोबत आहे.
बरोबर.
विद्यार्थ्यासाठी काम करत राहा. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन मला अनेक विद्यार्थी गरीब सांगायचे की सर आम्हाला चाळीस रुपये मिळतात आणि I T आयला येणारा विद्यार्थी जो असतो तो तुम्ही कोणालाही विचारला तर सांगेल कुठल्या डॉक्टर, इंजिनियर, वकिलाचा मुलगा आमच्या I T आयला येत नाही.
हां, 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 हां. सगळे सर्वसामान्य घरातील.
सामान्य स्व म्हणू नका, अगदी दारिद्र्य रेषेखालचेच ऐंशी टक्के मुलं असतात.
हं, हं.
शेतकरी असेल, छोटे दुकानदार असतील, मजूर असतील, ह्यांची मुलं आमच्याकडे येतात.
हं.
त्यांना आयुष्यामध्ये जर सर्वायवल करायचं असेल तर लक्षात ठेवा, I T I हे त्यांच्यासाठी एक आशेचा किरणच आहे की त्यांच्या जीवनामध्ये जर काही त्यांना मिळवायचं असेल तर I T आयवर ते त्यांचं जीवन सुधारू शकतात.
हं. नक्कीच.
आणि दारिद्र्य रेषेखालून ते मध्यमवर्गीयामध्ये येतात, मध्यमवर्गीयामधून ते उच्च मध्यमवर्गीयामध्ये येतात आणि श्रीमंत होतात.
हं, हं, हं.
त्याचं कारण फक्त एकच आहे की I T I हा प्रत्येक तालुक्याला आहे. आता तर काय झालेलं आहे, आपल्या एका जिल्ह्यामध्ये आमचे आठ शासकीय I T I आहेत आणि आठपेक्षा जास्त खाजगी I T I पण आहेत.
बरोबर. बरं. बरं, बरं.
खाजगी I T आयची सुद्धा आम्हाला खूप गर्दी आहे.
तरी पण लोकांची गर्दी आहे.
आज तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये जावा, काय आमच्या एका I T आयच्या जागेसाठी कमीत कमी दोन फॉर्म तरी आलेले आहेत.
हं, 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 हं. बरोबर आहे.
आता उदाहरणच तुम्हाला सांगायचं तर आमचा समजा इथं कोपा हा ट्रेड आहे, आमच्याकडे अठ्ठेचाळीस जागा आहेत, फक्त नव्वद फॉर्म आलेत.
अ हं, हं, हं. अरे बाप!
नव्वद जणांनी पहिला प्रेफरन्स टाकला आहे की आम्हाला कोपा ट्रेड पाहिजे.
बरं, बरं, बरं.
काय शेवटी कसं आहे, शिक्षकावर पण अवलंबून आहे.
बरोबर.
शिक्षक एखाद्या I T आयला जर चांगले असतील तर त्या ट्रेडला गर्दी वाढते, मग तो ट्रेड कोणता आहे हे मुलं बघत नाहीत.
गर्दी वाढ. बरोबर, बरोबर.
आणि काय आहे, आमचे काही शिक्षक हे कंपन्यांच्या सोबत जोडलेले आहेत.
हं, हं, हं.
आता समजा मी आहे, बजाज कंपनी आहे, महिंद्रा कंपनी आहे, आमचे अतिशय घनिष्ठ त्यांच्याशी संपर्क आहे की आमच्याकडे तयार होणारं जे मनुष्यबळ आहे ते कंपनीवाले आम्हाला दरवर्षी, अगदी आता तर काय झालं आहे की आमची परीक्षा असते जुलैमध्ये, जुलै ऑगस्टमध्ये, जानेवारीलाच कंपन्या फोन करतात, सहा महिने आधीच बुकिंग करतात विद्यार्थ्याचं.
हं, हं, हं. चांगले विद्यार्थी त्यांना हो. हं, हं, हं. बरं. <chuckles>
एक विद्यार्थी माझ्याकडं आहे, मला त्याचं नाव पण सांगावं असं वाटतं, पारस चाकवते नावाचा एक माझ्याकडे विद्यार्थी आहे, अतिशय गुणी विद्यार्थी आहे काय, आणि इतका हुशार आहे तो की व्हिडिओ मेकिंग, ऑडिओ मिक्सिंगचं काम त्याला इतकं जमतं आहे की अगदी त्याला तीन महिन्यापासून दोन तीन लोक माझ्या मागं लागलेले की आम्ही त्याला पंचवीस हजार महिन्याला आत्ताच देतो, आमचे ऑडिओ व्हिडिओ मिक्स करून देत जावा, घरी बसून जरी काम केलं तरी चालेल.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं, हं. ओके. ओके.
काय पण कसं आहे, शेवटी एक आमची पॉलिसी I T आयची ठरलेली आहे की जोपर्यंत विद्यार्थ्याचं प्रशिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तो परिपक्व नसतो.
होत नाही तोपर्यंत. हं, हं, हं.
काय असतं, मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये ज्यावेळेला आपण कामाला जातो त्यावेळेला मोठी मशिनरी असते आणि आपल्याला शेवटी शंभर टक्के तंत्रज्ञान आत्मसात झाल्याशिवाय आपण ते तंत्रज्ञान लोकांच्या वापरासाठी वापरू नये, हा एक आम्हाला आमच्या गुरूंनी दंडक घालून दिलेला आहे.
हं. बरोबर.
त्यामुळं आम्ही जोपर्यंत विद्यार्थ्याचं प्रशिक्षण पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांना कंपनीमध्ये पाठवत नाही.
बरोबर.
आणि विद्यार्थी ज्या वेळेला एकदा आमच्याकडून जातात परत ते आमच्याकडे येतच नाहीत, कारण त्यांना परत समस्याच राहत नाही.
<chuckles> बरोबर.
एक कंपनी झाली की समजा तिथं एक वीस हजार पगार आहे,
म्हणजे त्यांना अष्टपैलू बनवूनच पाठवता.
ते ॲटोमॅटिकच अष्टपैलू होतात. ज्याच्यासोबत I T आयचं नाव जोडलं जातं
हं.
तो माणूस हा जीवनामध्ये शंभर टक्के यशस्वी होतो.
यशस्वी होतो. बरोबर.
I T आयचे जे पण काही विद्यार्थी आज मार्केटमध्ये काम करतात,
अ, सर, खरं तर तुम्ही I T आयबद्दलच्या सर्व शंका असतील, कुशंका असतील किंवा I T आयबाबतची जी अधिक माहिती असेल ते अतिशय छान पद्धतीनं तुम्ही सर्वांना दिलेली आहे. अ, सर, तुमच्या बाबतीमध्ये आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल की अ, तुम्ही शास्त्रज्ञ म्हणून ओळखले जातात, अ, तुम्ही वेगवेगळ्या विषयावरती पुस्तकं लिहिलेली आहेत, तर त्या संदर्भात आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
कसं आहे, आता आमच्याकडं नवीन भरती झालेली आहे, चौदाशे सत्तावन्न लोकं महाराष्ट्रामध्ये नवीन आलेले आहेत आणि माझ्यासोबतही जवळपास एक हजार लोक आलेले होते.
हं, हं, हं.
आज आमचे साडेतीन चार हजार महाराष्ट्रामध्ये शिक्षक कार्यरत आहेत.
बरं. हं, हं.
या सर्व शिल्पनिदेशकांना मी एवढंच सांगेन की विद्यार्थ्याला केंद्रबिंदू मानून विद्यार्थ्याला जास्तीत जास्त कसं तुम्हाला स्किल देता येईल, त्याला परिपूर्ण कसं बनवता येईल.
हं, हं, हं. हं.
I T आयच्या यशाची त्रिसूत्री आहे, शंभर टक्के प्रवेश, शंभर टक्के पास आणि शंभर टक्के नोकरी म्हणजे तो शिक्षक शंभर टक्के यशस्वी.
हं, हं, हं. बरं. ते नोकरी. हां. यशस्वी.
नवीन आलेल्या सर्व शिक्षकांचं मी या विभागाच्या वतीने एक जुना शिक्षक ह्या नात्यानं त्यांचं स्वागत तर करतोच, पण त्यांना हे मात्र कटाक्षाने सांगतो की तुमचा विद्यार्थी तुम्ही परिपूर्ण बनवा.
हो. हं, हं. बरोबर.
आठ तासापैकी तुम्ही आठही तास तुमच्या ट्रेडमध्ये असलं पाहिजे, ट्रेड सोडून गेलं नाही पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर.
ट्रेडमध्ये विद्यार्थ्यांच्या सोबत तुम्ही जर वेळ घालवाल, विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल जर तुम्ही द्याल, विद्यार्थ्यांकडून प्रॅक्टिकल करून जर तुम्ही घ्याल तर तुमचीही प्रगती होणार आहे आणि तुमचे विद्यार्थी हेच तुमच्या कामाची पावती आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
विद्यार्थ्यांना स्किलमॅन बनवा, विद्यार्थ्यांना शंभर टक्के यशस्वी बनवा आणि कुठल्याही विद्यार्थ्याला मध्ये सोडू नका.
बरोबर.
जातपात, धर्म, पंथ, लिंगभेद ह्या सर्वांच्या पुढं जाऊन आपल्याकडे येणारा मुलगा जो आहे हा अकुशल कामगार आहे, त्याला आपल्याला सकुशल कामगार बनवून पुढं पाठवायचं आहे.
हां. नक्कीच.
त्यामुळं आणि आपण इथं ज्ञान द्यायला बसलो आहे, प्रत्येकानं आपलं ज्ञान आहे हे स्वतःचं ज्ञान वाढवा, ज्ञानाचं संगोपन करा आणि ज्ञान काय करा तर दुसऱ्याला द्या.
हो. देत राहा.
दुसऱ्याला दिल्यानं ज्ञान वाढतं, हीच आपली संपत्ती आहे.
नक्कीच.
माझं त्यांना एवढं एकच सांगणं असेल की तुम्हाला जर जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही I T आयच्या सोबत आहात, I T आयला घराघरात पोचवा, म्हणजेच तुम्ही यशस्वी व्हाल.
बरोबर. हं, हं, हं. नक्कीच. अ, सर, खरं तर तुम्ही अतिशय छान असं अ, मार्गदर्शन शिक्षकांनाही केलेलं आहे, विद्यार्थ्यांनाही केलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही विश्वविशाल न्यूजसाठी वेळ दिला, आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी छान संवाद साधला, त्याबद्दल आपलं विश्वविशाल न्यूजच्या संपूर्ण टीमकडनं आभार व्यक्त करतो आणि आपण इथेच थांबूयात.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you. तर विश्वविशाल न्यूजवरती आपण अशाच नवनवीन अ, व्यक्तिमत्वांना भेटत राहणार आहोत. त्यासाठी तुम्ही विश्वविशाल न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.